Brought to you by Agilus Diagnostics.
Agilus Diagnostics.
ज्यांनी आशीर्वाद दिला नाही तर मी तुमचा भाऊ आहे, ते 1500 रुपये खात्यातून वापस घेऊन घेईन.
अत्यंत खेडीमेडीच्या वातावरणामध्ये एक बहीण भावाचं जे नातं असते त्या नात्यामध्ये गमतीनं आणि सगळ्या महिला हसत होत्या, एक गमतीनं हे वक्तव्य केलं.
1500 रुपये आज मिळाले आणि उद्या तुमचा भाऊ म्हणून जर सरकारला विनंती केली की हे 3000 रुपये, हे 1500 रुपयाचे 3000 झाले पाहिजे, हे कधी म्हणू शकतो आपण? जेव्हा भरभरून त्यांना तुम्ही आशीर्वाद द्या. काय द्या? आणि आशीर्वाद कसा द्यायला लागते? असा द्यायला लागते नवनीत राणासारख्या? कोण कोण आशीर्वाद देणार हात वर करा. ज्यांनी आशीर्वाद दिला नाही तर मी तुमचा भाऊ आहे, ते 1500 रुपये खात्यातून वापस घेऊन घेईन. बरोबर आहे काय? तिकडे आशीर्वाद देणार नाही काय? बाहेरचे लोक आशीर्वाद देणार नाही काय? अरे आज एक लक्षात ठेवा की या सरकारने पहिले दिलेलं आहे, पहिले देत आहे आणि ज्याचा खाल्लं त्याला जागी जागलं पाहिजे अशा प्रकारचं धोरण ठेवून कोण ऐरा गैरा आता समोर उभा राहते त्याची पर्वा करू नका. जो आपल्या सोबत उभा आहे त्याच्या सोबत आपण उभं राहा, हे वचन सुद्धा आपण घेऊन पुढे गेलो पाहिजे. कारण की आपण नेहमी विचार करतो सरकारचं येतं तर घेत राहायचं, घेत राहायचं, घेत राहायचं आणि सरकारनं दिलं घेत राहायचं पण त्याला वापस देत राहायचं, देत राहायचं, तर देणाऱ्या सरकारी अजून मजबूतीनं सरकार देत राहील, नेते देत राहील आणि आमच्या गोरगरिबांचं कुठेतरी भलं होईल.
असं आहे की मुख्यमंत्री लाडकी बहीण या योजनेच्या महिलांचा मोठा, ज्या लाखोच्या संख्येने अमरावती जिल्ह्यामध्ये ज्यांची नोंदणी झाली त्यांना प्रमाणपत्र वाटपचा प्रोग्राम होता. अत्यंत खेडीमेडीच्या वातावरणामध्ये एक बहीण भावाचं जे नातं असते त्या नात्यामध्ये गमतीनं आणि सगळ्या महिला हसत होत्या, एक गमतीनं हे वक्तव्य केलं आणि बहीण भावाचं हे नातं जे असते हे गमतीचं असलं पाहिजे, आपुलकीचं असलं पाहिजे, प्रेमाचं असलं पाहिजे आणि त्या नात्यामध्ये मी गमतीनं बोलून त्याचा जो विरोधक भाऊ करताय, मला असं वाटते त्यांच्या पायाखालची वाळू घसरलेली आहे. लाखो करोडो महिलांनी मुख्यमंत्री लाडकी बहीण या योजनेचा लाभ त्यांना मिळणार आहे. 17 तारखेला प्रत्येक बहिणीच्या खात्यात 3000 रुपये मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री सरकारच्या माध्यमातून टाकणार आहे. आणि मला या सगळ्या गोष्टी जेव्हा दिसत आहे की हजारो लाखोच्या संख्येमध्ये एक पहिला मेळावा Ravi rana यांनी आज मी घेतला युवासेना पार्टीच्या वतीने सगळ्या लाभार्थ्यांना इथे बोलवलं, त्या ठिकाणी त्यांचं जेवण होतं, हसी खेडीच्या वातावरणामध्ये आम्ही गंमत केली, महिलांनी काही प्रश्न विचारले, मी सुद्धा विचारले. तर अशा वक्तव्याचं विरोधकांनी कुठल्या प्रकारचं बहु करू नये, कारण की आज येणाऱ्या काळामध्ये मी हे पण बोललो की सरकार आल्यानंतर मुख्यमंत्री उपमुख्यमंत्र्यांनी सरकारनी 1500चे 3000 करावे हे सुद्धा मागणी केली, आशा वर्कर मदतनीसचा पगार वाढवा ही सुद्धा मागणी केली. तर मला असं वाटते की विरोधकांनी काही चांगल्या गोष्टी शिकलं पाहिजे. कुठली तरी एखादी गोष्टी बहीण भावाच्या नात्यामधली पकडून त्याच्यावरही विरोधक आपला राजकीय पोळी शेकत आहे हे योग्य नाही आहे. हा हसी मजाकचा एक भावाचा बहिणीचा एक नातं जे असते त्यावर मी बोललेलं आहे. अशा प्रकारचं गंभीर त्याच्यामध्ये कुठलं नाही आहे की कुठे पैसे वापस घेणार आहे. कधी भाऊ बहिणीला देत असते, वापस घेत नसते. पण एवढं तरी विरोधकांना लक्षात आलं पाहिजे की भाऊ नेहमी बहिणीला देत आलेला आहे आणि देत राहणार आहे.